नमस्ते, मी माझं नाव अनिला शुक्र यादव, राहणार वानेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझ्याकडे सेतू ॲप आहे गन्ना मास्टरचं. त्यातून अ, जे मार्गदर्शन होतं त्यातून एक मला फायदा असा झाला की पुढील अ, एक अ, जो डोस आहे त्याचं नियोजन अगोदरच करता येते आणि वेळच्या वेळेला मला तो डोस देता येतो आहे. दुसरी गोष्ट, जे व्हिडिओ येतात, डाउनलोड होतात, तणनाशक असू द्या, तुमचं अ, कुठलं रोप वा- वापरलं पाहिजे, हे त्याचा <clears throat> पुरेपूर फायदा झालेला आहे. माझे आता एक महिना प पूर्ण झालेला आहे लागणीला, तरी एका रोपाला साधारण चार पाच चार पाच फुटवे आहेत.
आणि कोर्स जो आपला आहे त्या कोर्समध्ये जे अठ्ठेचाळीस पार्ट आहेत तर ते पूर्ण तुम्ही पाहिले का?
हो, पाहिलेले आहेत.
बरं, त्याच्यामधनं काय सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित मिळाली नांगरटीपासून आपण जो दिल्या माहिती?
बरोबर आहे. मी अ, जास्त प्रमाणात नांगरट करत होतो.
हं.
तीन तीन वेळा अ, नांगरट असायची माझी, पाच वेळा क- काकरणी असायची, पण ती एकदाच केली पाहिजे हे त्यातून सिद्ध झालं.
हं.
आणि एकदा रोटर मारून डायरेक्ट सरी काढली पाहिजेत.
बरं बरं. मित्रांनो, मी आत्ता त्यांचा ॲप चेक करत होतो. अं, खूप थोडी लोक आहेत ज्यांनी अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पार्ट बघितलेत सगळे व्हिडिओचे. मी तेच पहिला बघ चेक केलं, म्हटलं तुम्ही सत्तेचाळीस सगळे पार्ट बघितले कोर्सचे, तर अं, एक ऊसाच्या बाबतीतली जी महत्त्वाची माहिती ती जवळपास सगळी त्यांना आपण त्या कोर्सच्या माध्यमातून मिळाल्या. तुम्हाला रेग्युलर काम करताना त्यातले कोर्स व्हिडिओ काय उपयोगात पडता का? म्हणजे परत रिपीट बघता का ती?
हो, पडतं ना.
हं.
ज- ज- समजा मी तणनाशक तेरा वर्ष वापरलेलंच नाही. त्या दिवशी व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तणनाशक हे वापर वापरलंच पाहिजे, आपली मजुराची बचत होती.
हं.
आत्तापर्यंत मजुरीला मी जास्त प्रमाणात खर्च करत होतो, त्याचा एक फायदा आला.
हं. हं.
दुसरी गोष्ट, बाबा ह्या स्टेजला काय केलं पाहिजे हे पण लक्षात येत आहे त्या व्हिडिओमधनं.
हं.
त्यामुळं रिपीट रिपीट बघणं गरजेचं आहे.
ओके ओके, अ, धन्यवाद. म्हणजे असं दृष्टीनं आपण जे ॲप केले ते शेतकऱ्यांना फायदेशीर नक्कीच होते. फक्त नवीन गोष्ट आहे ती थोडं वापरताना बऱ्याचपैकी अ, शेतकऱ्याला जरा काही प्रॉब्लेम येतात, तर ते सॉर्ट आउट करायचं काम चालू आहे आपलं. म्हणजे शेतकऱ्याला अ, ते माहीत नसतं किंवा कसं पाहणं, एकदा जर ते समजलं सगळं तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पॉकेटमध्ये ती ए- एक डायरी टाईप मोबाईलमध्ये ॲप असेल आणि त्याचा फायदा तुम्हाला उत्पादनाच्या दृष्टीनं नक्की होईल. धन्यवाद.
शंभर टक्के.